नमस्कार, माझ्या My Creativity या चॅनलवर तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला उपवासाचे खमंग खुसखुशीत मेदूवडे करून दाखवणार आहे. नेहमीच उपवासासाठी साबुदाण्याची खिचडी किंवा साबुदाण्याचे वडे खाण्यापेक्षा काहीतरी वेगळं करून खायची इच्छा असेल आणि अगदी झटपट होणारा हा पदार्थ म्हणजे उपवासाचा मेदूवडा मी आज तुम्हाला करून दाखवणार आहे. अगदी कमी साहित्यात आणि झटपट होणारा हा मेदूवडा कसा करायचा हे मी तुम्हाला आज दाखवणार आहे आणि त्याचबरोबर मेदूवड्यासोबत खाण्यासाठी चटणी कशी करायची ते सुद्धा मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि माझ्या रेसिपी तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. मी इथे एक वाटी भगर घेतलेली आहे आणि ती स्वच्छ निवडून घेतलेली आहे. आता ही भगर मी कढईमध्येच टाकून स्वच्छ धुवून घेणार आहे, म्हणजे त्यामुळे जास्त भांडेही लागत नाही. भगर 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहे. ज्या वाटीने मी भगर घेतली होती आता त्याच वाटीने मी यामध्ये 2.5 वाटी पाणी घालणार आहे. त्यामुळे भगरीचा भात अगदी परफेक्ट होतो, जास्त चिकट किंवा जास्त कोरडा कोरडा होत नाही. आणि आता यामध्ये घालूया चवीनुसार मीठ आणि मीठ व्यवस्थित पाण्यामध्ये मिक्स करून घेऊया. आणि आता ही भगरीची कढई मी गॅसवर ठेवलेली आहे आणि आता त्यामध्ये शेंगदाण्याचं तेल किंवा तूप घालून घ्यायचं आहे. मी इथे 1 चमचा शेंगदाण्याचं तेल यामध्ये टाकलेलं आहे, त्यामुळे भगरीचा भात चिकट होत नाही. भगरीच्या भाताला आता उकळी आलेली आहे. आता असा अधूनमधून हलवत आपल्याला हा भात शिजवून घ्यायचा आहे. हा भात अगदी पटकन 5 ते 7 मिनिटात शिजतो. भगरीच्या भाताला 1-2 उकळी आल्यानंतर आता आपण गॅस कमी करूया आणि त्याच्यावर झाकण ठेवून भात शिजवून घेऊया. अगदी 5 ते 6 मिनिटातच हा भात शिजलेला आहे आणि बघू शकता पाण्याचं प्रमाण अगदी परफेक्ट झालेलं आहे. अगदी कोरडा किंवा अगदी चिकटही भात झालेला नाही. आता आपण भाताचा गॅस बंद करूया. आता हा भात मी गॅसवरून उतरवून ठेवलेला आहे. आता थोडासा थंड होऊ द्यायचा आहे. भात आता छान थंड झालेला आहे, बघू शकता. आणि आता हा भात आपल्याला मिक्सरमध्ये टाकून फिरवून घ्यायचा आहे, म्हणजे त्याला छान बाइंडिंग येतं. भगरीचा भात मी मिक्सरमध्ये फिरवून घेतलेला आहे आणि बघू शकता भाताला छान बाइंडिंग आलेला आहे. आता आपण हा भात ताटामध्ये काढून घेऊया. मी इथे एक उकडलेला बटाटा घेतलेला आहे, तो आता असा किसणीने किसून यामध्ये घालायचा आहे. बटाटा घातल्यामुळे त्याला आणखीन छान बाइंडिंग येते आणि बटाटा घातल्यामुळे मेदूवड्याची चवसुद्धा वाढते. बटाटा किसून घातलेला आहे आणि मी इथे 4 मिरच्या बारीक कापून घेतलेल्या आहेत, त्या या मिश्रणामध्ये घालूया. मिरच्या कापून घालण्याऐवजी तुम्ही मिरचीचा ठेचासुद्धा घालू शकता. आणि आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकूया भगर शिजवताना मी त्यामध्ये मीठ घातलेलं होतं, त्यामुळे आता थोडंसंच मीठ घातलेलं आहे. आता हे सर्व मिश्रण मिक्स करून त्याचा एक जीव करून असा पिठाप्रमाणे गोळा तयार करून घेऊया. मेदूवड्याचं सर्व मिश्रण एकत्र करून मी त्याचा पिठाप्रमाणे गोळा तयार करून घेतलेला आहे. मी इथे एका वाटीमध्ये थोडंसं पाणी घेतलेलं आहे. आता थोडंसं पाणी मी हाताला लावून घेणार आहे, बघू शकता. आणि आता यामधला एक गोळा आपण काढून घेऊया. तुम्हाला जेवढ्या आकाराचे मेदूवडे बनवायचे असतील त्याप्रमाणे तुम्ही याचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. तो हातावर असा व्यवस्थित गोल करून घ्यायचा आहे आणि आता असा हाताने दाबून चपटा करून घ्यायचा आहे, बघू शकता या पद्धतीने. आणि बाजूने हाताने त्याला असा गोल आकार देऊन घ्यायचा आहे. आणि आता पाण्यामध्ये बोट बुडवून त्याला असा मध्ये होल करून घ्यायचा आहे. मेदूवड्याप्रमाणे असं होल तयार करून घ्यायचं आहे. बघू शकता या पद्धतीने दोन्ही बाजूने असं बोट घालून होल तयार करून घ्यायचं आहे. आणि आता अशा पद्धतीने सर्व मेदूवडे तयार करून घ्यायचे आहेत. बघू शकता हा मेदूवडा मी छान तयार करून घेतलेला आहे. आता याच पद्धतीने मी सर्व मेदूवडे तयार करून घेणार आहे. सर्व मेदूवडे मी तयार करून घेतलेले आहेत. कढईमध्ये मी शेंगदाण्याचं तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल तापलं की नाही ते चेक करण्यासाठी मी मेदूवड्याचं एकदम थोडंसं पीठ त्यामध्ये टाकलेलं आहे आणि बघू शकता त्याला छान बुडबुडे येत आहे आणि ते पटकन वरती आलेलं आहे, म्हणजे आता तेल व्यवस्थित तापलेलं आहे. आता यामध्ये आपण मेदूवडे सोडूया. आता मेदूवडे तळताना मी पहिल्या बॅचमध्ये 3च मेदूवडे टाकलेले आहे. पहिली बॅच तळताना मेदूवडे कमीच टाकायचे आहेत, कारण जास्त मेदूवडे घातले तर ते एकमेकाला चिकट, तेलाचं टेम्परेचर कमी झाल्यामुळं मेदूवडे मऊ होऊ शकतात. आता आपण हे मेदूवडे अगदी हायपेक्षा अगदी थोडंसं कमी गॅस करून मेदूवडे तळून घ्यायचे आहे. गॅसची फ्लेम अगदी लो ठेवायची नाही किंवा अगदी हाय ठेवायची नाही, हायपेक्षा अगदी थोडीशी कमी ठेवायची आहे, म्हणजे मेदूवडे व्यवस्थित तळले जातात. आणि या मेदूवड्यांना लगेच झारा लावायचा नाही, 2-3 मिनटं असेच होऊ द्यायचे आहेत आणि त्याच्यावर थोडंसं असं झाऱ्याने तेल उडत राहायचं आहे, म्हणजे वरची बाजूसुद्धा छान तळली जाते. 2-3 मिनिटांनंतर आता आपण झाऱ्याने असे मेदूवडे पलटवून घेऊया. मेदूवड्याची पहिली बॅच तळताना मेदूवडे एखाद्या वेळेस खालच्या बाजूला चिटकू शकतात, ते असे अलगद सोडवून घ्यायचे आहे. हा प्रॉब्लेम फक्त पहिल्या बॅचलाच येतो, नंतर मेदूवडे अगदी छान व्यवस्थित तळले जातात. आता आपण हे सर्व मेदूवडे पलटवून घेऊया.
आणि दुसरी बाजूसुद्धा छान गोल्डन होईपर्यंत छान फ्राय करून घेऊया. बघू शकता, या पद्धतीने उलटपालट करून छान गोल्डन असे रंग येईपर्यंत हे मेदूवडे तळून घ्यायचे आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे गॅसची फ्लेम खूप जास्त बारीक किंवा खूप जास्त मोठी करायची नाही आहे. आणि बघू शकता, मेदूवडे आता छान गोल्डन झालेले आहेत. आता आपण ते टिश्यू पेपरवर काढून घेऊया. झाऱ्याने असं त्यामधलं सर्व तेल निथळवून घ्यायचं आहे आणि नंतरच ते टिश्यू पेपरवर काढून घ्यायचे आहेत. आता याच पद्धतीने मी बाकीचे सर्व मेदूवडे तळून घेणार आहे. सगळे मेदूवडे तळून झालेले आहेत. मेदूवड्यासोबत खाण्यासाठी मी आता चटणी बनवणार आहे. त्यासाठी मी 4 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, 1 चमचा साखर घेतली आहे, चवीनुसार मीठ घेतलं आहे आणि अर्धी वाटी भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहेत. आणि आता आपण हे सर्व मिक्सरमध्ये टाकून घेतलेलं आहे. आणि आता त्यामध्ये 2 चमचे दही घालायचं आहे. दही घालताना फ्रेश दही घालायचं आहे. आणि आता ही चटणी मी अगदी बारीक वाटून घेतलेली आहे. तुम्हाला पातळ हवी असेल तर तुम्ही त्यामध्ये थोडंसं पाणी घालून पातळ करून घेऊ शकता. आता या चटणीमध्ये मी थोडंसं पाणी घालून पातळ करून घेणार आहे. आता हे मिक्सरमध्ये पुन्हा एकदा मी फिरवून घेतलेली आहे आणि बघू शकता, पातळसर अशी चटणी तयार झालेली आहे. खमंग, खुसखुशीत आणि अगदी कमी वेळेत आणि कमी साहित्यामध्ये हे उपवासाचे मेदूवडे तयार झालेले आहे. आणि त्यासोबत खाण्यासाठी मी मेदूवड्याची चटपटीत अशी चटणीसुद्धा तुम्हाला करून दाखवलेली आहे. तुम्हाला माझी ही साधी, सोपी आणि अगदी झटपट होणारी ही मेदूवड्याची रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटद्वारे जरूर कळवा. आणि माझ्या रेसिपी तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.